विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील नित्रुड ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आहोत. या ठिकाणी खरोखर एक अनोखा उपक्रम घेण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने आपण या ग्रामपंचायतचे सरपंच दत्ता काका डाके आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काका, कशा पद्धतीने हा कार्यक्रम घेतात आणि काय नेमकं चिठ्ठ्या काढण्याचा काय कार्यक्रम?
चिठ्ठ्या काढण्याचा कार्यक्रम घेण्याचा उद्देश असा आहे, एकतर जे महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री ग्राम समृद्ध अभियान चालू आहे, त्या अभियानामध्ये अनेक आम्ही उपक्रम केलेले आहेत. त्यामध्ये झाडं लावणं असेल, गावची स्वच्छता असेल, गावचं जे काही सगळा डाटा आहे तो ग्रामपंचायतमध्ये डिजिटल करण्याचा असेल, या सगळ्या अनेक गोष्टी केलेल्या आहेत आणि अनेक करायच्या आहेत. आणि त्याच्यातला एक मुद्दा होता की जे लोक त्यांच्याकडली बाकी भरतील या अभियान काळात त्यांना 50% सवलत ही द्यायची होती आणि ती दिलेली आहे. तर त्या अनुषंगाने मग एक असा आमच्या बॉडीचा विचार आला किंवा आपल्याला आणखीन प्रोत्साहन देण्यासाठी ध्वजारोहण कुणाच्या हाताने करायचं, ज्याच्यामधून लोकांमध्ये जरा जाणीवा वाढतील या सगळ्या संदर्भामध्ये. तर मग आम्ही असा विचार केला की या वर्षीचं 26 जानेवारीचं ध्वजारोहण ज्यांनी आपल्याकडली बाकी नील केलेली आहे या अभियान काळामध्ये, त्याच्या हाताने हे ध्वजारोहण करायचं. परंतु हे नील करणाराची संख्या एवढी प्रचंड आहे की कुणाच्या हाताने ध्वजारोहण करायचा हा आम्हाला आमच्या पुढे प्रश्न होता. मग आमच्यामध्ये चर्चा झाली आणि चर्चा अंती असं ठरलं की जेवढ्यांनी आपल्याकडली बाकी नील केलेली आहे तेवढ्यांच्या चिठ्ठ्या टाकायच्या आणि त्याच्यामधून एक चिठ्ठी काढायची, ज्याची चिठ्ठी निघेल त्याच्या हाताने हे ध्वजारोहण करायचं असं आम्ही ठरवलं. तर आता या लहान मुलाच्या हाताने आपण चिठ्ठी काढलेली आहे. ती चिठ्ठी कुठे आहे? तर ती चिठ्ठी निघालेली आहे इसाक युसुफ सय्यद यांची. तर त्यांच्या हाताने हे ध्वजारोहण होईल या वर्षीचं 26 जानेवारी. दाखव बाळा तू ही चिठ्ठी वाच, तुला येते का वाचता?
ना वाच.
इसाक युसुफ सय्यद. इसाक युसुफ सय्यद. इसाक युसुफ सय्यद.
तर खरोखर म्हणजे आपण पाहू शकताय की नित्रुड ग्रामपंचायतीने एक अनोखा उपक्रम राबविलेला आहे. खरोखर त्यांनी एक 17 सप्टेंबर पासून जो हा त्यांचा उपक्रम चालू आहे आणि त्या 17 सप्टेंबर पासून ज्या गावातील ग्रामस्थांनी जी घरपट्टी नळपट्टी जी नील केलेली आहे ग्रामपंचायतची, त्यांचा या ठिकाणी पूर्ण जवळपास 200 ते 300 लोकांनी जवळपास घरपट्टी आणि नळपट्टी नील केलेली आहे आणि त्यांचा या ठिकाणी पूर्ण चिठ्ठ्या काढून त्या चिठ्ठ्यातून एक चिठ्ठी मुलांनी काढलेली आहे. त्याच्यामध्ये इसाक सय्यद यांचा नंबर लागलेला आहे आणि ते या वर्षी या नित्रुड ग्रामपंचायतचं ध्वजारोहण त्यांच्या स्वहस्ते त्यांच्या हस्ते होणार आहे. तरी खरोखर हा अनोखा उपक्रम आपण याचा खरोखर एक आदर्श या ग्रामपंचायतचा घेणं गरजेचं आहे की जे की प्रत्येकाला या ग्रामपंचायतचा सरपंचाला मान असतो, परंतु सरपंचाने कुठलाही त्यांनी मानाचा अपव्यय न करता त्यांनी एक चांगला उपक्रम राबविला असून आणि याचा एक सर्वसामान्य गावातील नागरिकांना एक ध्वजारोहण करण्याचा, ध्वजा फडकवण्याचा मान या ग्रामपंचायतीने दिलेला आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, नित्रुड.
फोन द्या ना.